Good afternoon friends, सगळ्यांना Shrirang Chavhanचा नमस्कार. पुन्हा आपल्यासाठी नवीन अतिशय ज्ञानवर्धक, कौशल्यपूर्ण आणि आपण इंग्रजीमध्ये सहज बोलू शकतो अशी एक नवीन कॉन्सेप्ट, संकल्पना मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. आपण बऱ्याच वेळा आपल्या संभाषणादरम्यान बोलत असतो, माझ्या वडिलांसाठी, माझ्या आईसाठी, भावासाठी, बहिणीसाठी, माझ्या नातेवाईकांसाठी असे शब्दसमूह किंवा आपण शब्द वापरत असतो. आता मी जे काही सर्व शब्द बोललो या सर्व शब्दांमध्ये एक शब्द कॉमन होता, तो शब्द म्हणजे साठी. भावासाठी, बहिणीसाठी, वडिलांसाठी, शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, मुख्याध्यापकांसाठी, कुटुंबातील प्रत्येक सदस्यांसाठी असे वेगवेगळ्या प्रकारचे शब्द आपण वापरत असतो. मग हे शब्द आपल्याला इंग्रजीमध्ये बोलता येतील का? हे शब्द आपल्याला इंग्रजीमध्ये लिहिता येतील का? तर याचे उत्तर आहे शंभर टक्के आपण लिहू शकतो. शंभर टक्के इंग्रजीमध्ये अशा प्रकारचे शब्द किंवा शब्दसमूह आपण बोलू शकतो. मग नेमकं हे शब्द कसे आहेत त्या अगोदर मी वाचून दाखवतो, इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. आमच्यासाठी, आमच्यासाठी, तुझ्यासाठी, तिच्यासाठी, माझ्या आईसाठी, तिच्या प्रकृतीसाठी. प्रकृती म्हणजे काय? तब्येत. हा, तिच्या प्रकृतीसाठी, एक महिन्यासाठी, एक वर्षासाठी, त्यांच्या फायद्यासाठी. आपण असे बोलत असतो ना, मी बोलत आहे पण त्यांच्या फायद्यासाठी बोलत आहे, मी चिंता करत आहे कारण तिच्या प्रकृतीसाठी मी चिंता करत आहे, तिची तब्येत बरोबर नाही, तिने वेळेवर गोळ्या घेतल्या पाहिजेत, तिने वेळेवर औषधी घेतल्या पाहिजेत, तिने वेळेवर व्यवस्थित योग्य तो उपचार घेतला पाहिजे, मला काळजी वाटते ना तिच्यासाठी, तिच्यासाठी. बघा लक्षात घ्या. पुन्हा आमच्यासाठी. मग आता या सर्व शब्दांमध्ये एक शब्द कॉमन आहे, साठी. काय? साठी. बघा लक्षात घ्या. मग या साठीसाठी इंग्रजीमध्ये काय शब्द आहे? तर या साठीसाठी इंग्रजीमध्ये शब्द आहे for. F O R for, F O R for, साठी. मग साठी साठी शब्द लिहिला मी फॉर. मग आमच्या म्हणजे काय? अस. For us. झालं वाक्य बघा, आमच्यासाठी फॉर अस. पुन्हा या साठी साठी एफ ओ आर फॉर, तुझ्यासाठी म्हणजे काय? You, for you. For us आमच्यासाठी, फॉर you तुझ्यासाठी, राईट. तिच्यासाठी, साठी साठी काय? फॉर. आणि तिच्या म्हणजे काय? हर. फॉर हर, तिच्यासाठी. माझ्या आईसाठी, लक्षात घ्या, माझ्या आईसाठी. मग या साठी साठी काय? फॉर.
माझ्या आई म्हणजेच काय? My mother. For my mother, for my mother, okay, for my mother, full stop. माझ्या आईसाठी, तिच्या प्रकृतीसाठी. आता साठी म्हणजे काय? फॉर. तिच्या म्हणजे हर आणि प्रकृती म्हणजे काय? Health. For her health, for her health. एका महिन्यासाठी, मग साठी साठी काय? F O R for. एका महिन्यासाठी म्हणजे काय? फॉर अ मंथ, एका महिन्यासाठी, लक्षात घ्या. एका वर्षासाठी, मग साठी साठी काय? F O R for. एका वर्षासाठी म्हणजे फॉर अ इयर किंवा फॉर वन इयर असं लिहू शकतो. वरती फॉर वन मंथ देखील लिहू शकतो, काही फरक पडत नाही. त्याच्या फायद्यासाठी, त्याच्या त्यांच्या फायद्यासाठी, बघा लक्षात घ्या, त्यांच्या फायद्यासाठी. मग साठी साठी काय? फॉर. आणि त्यांच्या म्हणजे देअर आणि फायद्यासाठी म्हणजे बेनिफिट किंवा ऍडव्हान्टेज म्हणून म्हणू शकतो आपण, फॉर their benefits. बघा, आमच्यासाठीला इंग्लिशमध्ये काय म्हणणार? For us. तुझ्यासाठीला काय म्हणणार? For you. तिच्यासाठीला काय म्हणणार? For her. माझ्या आईसाठी काय म्हणणार? For my mother. तिच्या प्रकृतीसाठी काय म्हणणार? For her health. एका महिन्यासाठी फॉर अ मंथ, या अ च्या जागी वन पण लिहू शकता, फॉर वन मंथ किंवा फॉर अ मंथ. एका वर्षासाठी फॉर अ इयर किंवा फॉर वन इयर पण लिहू शकतात. आणि त्यांच्या फायद्यासाठी फॉर their benefits. येते लक्षात? मग आता ह्याच शब्दांच्या किंवा ह्याच शब्दासमूहांच्या मदतीने आपण इंग्रजीमध्ये वाक्य बनवू शकतो. कसं बनवू शकतो इंग्रजीमध्ये वाक्य? बघा, आमच्यासाठी म्हणजे for us. My father has purchase, my father has purchase some toys for us. आमच्या वडिलांनी आमच्यासाठी काही खेळणी विकत घेतलेली आहेत. फॉर असचा उपयोग करून दाखवला मी तुम्हाला. त्याच्यानंतर for you, I am talking for you. मी हे जे काही बोलत आहे का, हे तुझ्यासाठी बोलत आहे किंवा तुमच्यासाठी बोलत आहे. I am talking for you. ही जी तळमळ आहे, ही जी धडपड आहे, हा जो प्रयत्न आहे का, हा फक्त तुझ्यासाठी आहे. I am talking for you, मी तुझ्यासाठी बोलत आहे. त्याच्यानंतर for her, this gift is for us, for her, sorry, this gift is for her. हे जे काही गिफ्ट आहे, हे जे काही बक्षीस आहे, हे तिच्यासाठी आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर माझ्या आईसाठी, I am going to medical, I am going to medical to purchase medicine for my mother. मी मेडिकलकडे जात आहे कारण की मला माझ्या आईसाठी गोळ्या बाटल्या खरेदी करायची आहेत, औषधी खरेदी करायची आहे तिच्या प्रकृतीसाठी. Doctor has come for her health. तिच्या प्रकृतीसाठी, तिच्या आरोग्यासाठी, तिच्या तपासणीसाठी डॉक्टर आलेले आहेत. फॉर एका महिन्यासाठी, for month. Can you give me money for a month? मला एका महिन्यासाठी तू पैसे देऊ शकतो का? मला अडचण आहे, एक महिन्यानी मी तुला परत करणार, एक महिन्यानी मी तुला वापस करणार. मग can you give me money for a month question mark. एका महिन्यासाठी मला पैसे देऊ शकतो का? बरोबर आहे की नाही? त्याच्यानंतर एका वर्षासाठी, This spoken class is for a year. This spoken class is for one year. हा स्पोकन क्लास एका वर्षासाठी आहे. या एका वर्षामध्ये तुम्ही लिहिणं शिकणार, बोलणं शिकणार, वाचणं शिकणार, अशा प्रकारचे वाक्य आपण बनवू शकतो. किंवा this book is for one year, म्हणजे हे पुस्तक एका वर्षासाठी आहे. तू पुढच्या वर्षी दुसऱ्या वर्गात गेला म्हणजे तुला दुसरं पुस्तक विकत घ्यावं लागणार, असा त्याचा अर्थ आहे, राईट? त्याच्यानंतर त्यांच्या फायद्यासाठी, they are making deal. They are making deal for their benefits. त्यांनी तो करार घडून आणला, त्यांनी तो व्यवहार घडून आणला. कशासाठी? त्यांच्या फायद्यासाठी. त्यांच्या फायद्यासाठी त्यांनी तो करार घडवून आणला, त्यांनी तो निर्णय घेतला, अशा अर्थाने आपण बोलू शकतो, right? So my friends, my try is to teach every day new concept for you. दररोज माझा एकच प्रयत्न आहे की आपल्यासाठी दररोज असे काहीतरी नवीन टॉपिक्स घेऊन यावे आणि आपल्याला इंग्रजीमध्ये बोलतं करावं. मी म्हणतो ना, इंग्रजी बोलत असताना सुरुवातीला आपल्याला मोठमोठी वाक्य वापरण्याची गरज नाही. There is no need to use big big sentences in our spoken or in our communication. I can say we people can start with small sentences. छोट्या वाक्यांच्या मदतीने आपण सुरुवात करू शकतो. कुठेतरी म्हटलेलं आहे, well begun is half done. अच्छी सुरुवात मतलब आधा काम. बरोबर आहे की नाही? मग पुन्हा वाचत आहे, फॉर अस आमच्यासाठी, फॉर you तुझ्यासाठी, फॉर हर तिच्यासाठी, फॉर my mother माझ्या आईसाठी, फॉर हर हेल्थ तिच्या आरोग्यासाठी किंवा प्रकृतीसाठी, फॉर मंथ एका महिन्यासाठी, फॉर इयर एका वर्षासाठी, फॉर their benefit त्यांच्या फायद्यासाठी. अशा प्रकारची वाक्य आपण बनवा, लिहा. मी नेहमी म्हणतो, वही बनवा. Make a one notebook and every day you have to write everything in your personal notebook. And when There will be wish in your mind की today I want to learn a new concept. Easily you can open your own notebook. म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्हाला शिकायला आवडेल, जेव्हा जेव्हा तुम्हाला नवीन संकल्पना शिकायला आवडेल, तुम्ही स्वतःची वही उघडून त्या संकल्पनेच्या, त्या कॉन्सेप्टचा अभ्यास करू शकता. त्यासाठी वही पाहिजे आणि आपली स्वतःची नोट्स आपण काढली पाहिजे. तर पुन्हा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत पोहोचवा. तुम्ही शिका, मी शिकतो, सर्वांना शिकूया. धन्यवाद. Thank you very much.